सासूबाईंच्या आजोळा तिथं आले मी. तर आवाज दे कोणाला तरी.
हाय बरी आहे. तब्येत तब्येत आहे बरी. कुठून आले का मग? हो.
आपण अचानक आलो ना त्या.
चहा करू का?
चहा नको, तिथं पण चहाला आग्रह करत होती, कुठंच नको म्हणलं चहा घ्यायला. अजून एका ठिकाणी जायचंय. एवढा कच्चा रोड आहे म्हणून मी तुला गाडी नको म्हणते रे बाळा. बरोबर यायला घरी. मला वाटते दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे इथं घर.
हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. उद्या घरी आहे सुवासिनींचा कार्यक्रम, त्यासाठी आजपासूनच माझी तयारी सुरू झालेली आहे. दुपारपर्यंत बाकी घरातली सगळी कामं आवरून घेतली आणि आता दळण नीट करत बसले. आज खरंच खूप काम आहे, ते सगळं आवरून नंतर सुवासिनींना हळदी कुंकू लावण्यासाठी जायचं आहे, ते सुद्धा ब्लॉगमध्ये पुढे पाहालच तुम्ही. दळणाचं एक काम झाल्यानंतर आता स्वच्छ असे सगळी घरं झाडून घेते, कारण दळण दळलेलं पीठ वगैरे थोडंफार उडलेलं असतं आणि हॉलमध्ये सगळीकडे असं पांढरट दिसतं, त्यामुळे मग स्वच्छ असा हॉल नंतर सगळ्या रूमा पण पुसून घ्यायचेत मला, कारण उद्या काय ते जमणार नाही. सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटल्यानंतर लवकर उठून आवरावं लागणार आहे, त्यामुळे निम्मी तयारी तर आजच करून ठेवावी लागणार आहे. जेवढं जमेल तेवढं आजच सगळं आवरावं लागणार आहे. प्रत्येक वर्षी मी सुवासिनी जेवू घालते, पण यावर्षी जरासं लेट झालेलं आहे, त्यामुळे मग म्हटलं आता एकदा राहिलं की ते राहूनच जातं. आणि खरं सांगू का, म्हणजे तुमचा विश्वास बसो अगर नाही बसो, पण मला रोज स्वप्नामध्ये असं सुवासिनी येतात, म्हणजे काही ना काहीतरी निमित्ताने सुवासिनी स्वप्नामध्ये येतात. त्यामुळे म्हटलं निदान एक पाच सुवासिनी तरी जेवू घालाव्या. आणि खरंच बरं का, मला मनापासून आवडतं असं देवाचं काही करायला. तर बघा आता सगळं स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, फक्त बेडरूम राहिला होता, तर आता बेडरूमातलं सुद्धा पुसून घेते. आणि माझ्या तब्येतीच्या मानानं मला हे सगळं काम लोडच होते, तरीसुद्धा म्हटलं हळूहळू करावं. सगळं क्लीन झालेलं आहे, तर आता माझं स्वतःचं आवरायचं राहिलेलं आहे, तर ते आवरते आणि नंतर मग आता हळदी कुंकू लावण्यासाठी मला जायचं आहे. बायकांना हळदी कुंकू लावण्यासाठी त्यांच्या घरी जावं लागतं, म्हणजे आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर जावं लागतं. तर उद्या काय मला ते जमणार नाही, त्यामुळे आजच निघाले.
आलोय मळ्यात तिथं. ऐश्वर कुत्रा आहे का बघ बरं का. ऐश्वर आहे पुढं, नाहीतर आवाज दे कोणाला तरी. केळीची बाग बघ.
इथं मी मळ्यातल्या घरी अचानकच आले, म्हणजे येणार आहे हे कोणाला माहिती नव्हतं. तर आता घरी कोण कोण आहे हे मला पण माहिती नाही, तर आतमध्ये गेल्यानंतरच समजेल. तर बघूया कोण कोण आहे घरी. आमच्या आत्तींच्या मामी बसलेल्या आहेत पहा इथं.
बरं आहे का तब्येत? पाय दुखतो की?
अहो ते पुढे काय हा हा मी म्हणलं
हा हा आहे की.
तुमचं कसं काय?
हाय बरी आहे, चांगले.
मला काय मिसलीच नसल्यापासून
काय झालं?
मिसली असं घातलं व काय ना मी
हा हा कुंकू लावले ना. मीच म्हणलं घालावे आपल्या इथल्याच तेवढ्या, बाकी नाही गावातल्या कुठं सांगितलं. पहिलं नको का?
म्हणते
तब्येत बरी नसते, आपले पाच घालावे म्हटलं.
तुमचं आहे आता
हाय बरीच म्हणायचं. मला पण लोड झाला कामाचा, त्रास होतोय का
नाही ना.
की बघू की आता उद्या कसं होतंय.
काय सहज नाही काय?
हो मी उद्या पाच म्हटलं.
आज तुला की चहा करू.
आत येऊ दे.
चाललंय.
नाही आले की आतमध्ये बोलवले. काय चाललंय मामींचं? असू दे, त्याला काय होतंय.
होय.
बोलवलं तुम्हाला.
थोडं करते का?
चहा नको मामी, खरंच चहा नको, फक्त साखर. मी चहा घेतच नाही एकच.
कशाला काय
हम्म, थोडी बस, चहा घेत नाही एकतर. या मामी.
बर.
धर बा.
झोपून उठली मी चांगला.
घ्या की तेवढे.
मला दुपारच हा.
यायची ना अशीच जायची
कशाचं हो माझं दिवसभर तब्येत आहे बरी, कामं चालले दळणं हे करायची.
तुझी बरी आहे का तब्येत? आहे ना? हो.
काय पुढे?
तू स्कूटीवर आले का मग?
हो चालेल, असं बाळा राहते.
असं
आता मामी तिकडे गेले त्या अर्थ मामी ना.
हा, काकी तिकडे गेले.
होय, कधी यायची आता?
काकी आता वेळ लागेल का?
न कोण आहे का त्यांच्यात?
नाही कोण.
नाही का?
नाही नाही. काकींना सांगते.
होय.
आली शुभांगी तरी पण सांगते.
हम्म. मी काय केलं, लय होत नाही लोड आपल्याला, एक पाच म्हटलं घालावे.
होय. असं कुठे जाते? जवळ जाते बा तिकडे.
मळ्यातलं वातावरण किती छान वाटतं बघा. सगळी साईडने असे हिरवीगार झाडी आणि शेतात असं घर, खरंच खूप छान वाटतं. आणि इथं पण करमून जातं, भारी वाटतं एकदम.
वेळ होईल म्हणून जास्त वेळ काय नाही थांबले मी.
आपण अचानक आलो ना, त्यामुळं घरी कोणी नाही असं एकदम. आमच्या आत्तींचं आजोळ आहे हे, सासूबाईंच्या आजोळात इथं आले मी. म्हणजे गावातच आहे इथं.
आजोळ म्हणजे
आजोळ म्हणजे आत आईच्या मामाचं गाव, सॉरी मामाचं घर असं.
मामाचं घर, डॅडींच्या मामाचं घर.
हां, म्हणजे इथलं इथं गावातच आहे. हां तेच की. तर चला आता अजून एका ठिकाणी जायचं आहे. तर इथं वरती इथं पण आहे, जवळच आहे. ऐश्वर गाडी वळवली ना, चढ चढायला नको वाटते बाबा मला अजून. त्या मामी आता गाडी रोडच्या साईडला लावली होती आणि खाली चालत जावं लागते जरासं. मामींच्या घराचं इथं बांधकाम चाललंय, तर तिथं आलेत मामी.
नवा वर बघून ते येते नाही घर.
मी बघितलं ती घर.
ये ये नवा बघितलं का?
हो, त्या दिवशीच बघितलं. हो, मी तिथंच म्हणते तुम्हाला मामी मामी, तिथंच हाक मारते.
नाही ग, मी वर चहा तुला म्हणत नाही का मी चहा घेऊन चालल्यावर.
हा हा हा
उद्या सवास नाही तेव्हा.
मी तिथं बघितलं, तुमचं घर नाही का तिथं बघितलं.
हा नाही या इकडे आल्यावर मी पण आले ग.
तुमच्यात कोणच नाही. होय. हा हा. मग कधी येतील? उद्या येतील का? परवा होय. मामी
बघितले नाही तिला.
आता इथं आले की चार पाच महिने झाले. मग असे काढलं होतं एकदम. पंचफळा आणला म्हणजे ह्याच्यासाठी आणलं नाही गाडीवर बसायला आपल्याला आपल्या घरचा
ते टोपण वर वडायचं आहे नुसतं, वर वडायचं आहे टोपण ते.
हा वड वडा बरं असं. अहो मग अशी काढलं होतं ना एकदम, कसं काय झालं काय?
काढू का मी?
काढ बरं.
दर.
ऐश्वर आणि मी दोघेजण या कच्च्या रोडनी अजून थोडंसं पुढे जायचं होतं आम्हाला. तिथे एका ठिकाणी पण घरी जाऊन कुंकू लावायचं होतं सुवासनीला. तर ऐश्वर म्हणत होता मम्मा मी घेतो गाडी, पण मला वाटत होतं की अशा कच्च्या रोडला त्याला गाडी द्यायला नको, कारण गाडी स्किड वगैरे होण्याची भीती असते. आणि मी सुद्धा एकदम अशी हळूवार गाडी चालवत होते.
हा
आता आलंच की त्यांचं घर.
काय?
शोधून आत कोणाला हात. हे काय बास्केटबॉल? काय करतंय?
आर्या, आर्या कुठं आहे? तिकडे आहे. पलीकडे काय केलंय ते पत्र्याचं? एवढा कच्चा रोड आहे म्हणून मी तुला गाडी नको म्हणते रे बाळा, भीती वाटते गाडीचं. तर चला आता बरोबर साडेसहा वाजून गेलेत, कारण एवढं घर लांब आहे, वेळ झाला इथं आणि आल्यानंतर जरा वेळ थोडं तरी बोलत थांबावं लागतं. मला वाटतं दोन तीन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर आता खाली जायचं आहे अजून गावात एक दोन ठिकाणी जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. अंधार पडायला लागलेला आहे. तर चला निघते आता पटकन.
होय. आत येऊ?
ये की ओम ज्ञानू ज्ञानेश्वरी या या इकडं आता ये. ये बाळा बाहेर. काय करायला लागले?
भांडी धुवायला लागले का हो?
होय सवास नाही ते उद्या हो.
होय.
हा का खूप लांब
हं. नाही, आमचे ते वारलं नाही ते.
सुद्धा काय वे?
हां.
अरे देवा, तुमच्यातले आहेत का ते?
होय, आमचं सक्कं चुलत ते काय ते.
होय, हातावर दिलं तर चालतंय का? का सुतकच?
तुम्ही धुणं भांडे केले असेल ना?
हा
बरं, त्या हातावरच.
किती किती दिवस झालेत?
आठ दिवस झाले की आज.
अरे देवा, मग नाही चालत आहे ना. कुंकू घ्या नुसतं हातावर आपलं, पण ते सुतक आहे म्हणलं.
हं. वर्षात राहायला त्याला काही नाही होत.
मळ्यात गेली होती हो, मळ्यातल्या सांगितल्या.
होय.
मग म्हणलं तुम्हाला सांगते जर वेळेस तुम्हाला बी सांगावं, मग आता दुसरं कुणाला तर सांगावं लागलं ना.
हं. आमच्या माकुबाईची असते का?
हा
किती पाच सांगितले ते?
हा
कसा चहा करू का?
चहा नको, तिथं पण चहाला आग्रह करत होती, कुठंच नको म्हणलं चहा घ्यायला, एक तर घेत नाही चहा.
होय. हं, हं.
चला येते, अंधार पडायला लागलाय, अजून खाली दोन ठिकाणी जायचंय, ताईच्या ते जायचंय.
होय, बरं बरं चालेल.
येऊ का मग?
हं, हं. होय होय.
ताई आहेस का?
हा, काय म्हणता, बरं आहे का तब्येत?
फोन चालू आहे.
आली का सूज कमी पायाची?
त्यात कुणाला गेला की ह्यांना आणायला दुकानात. मला म्हणला तुला इथं मावशीच्यात सोडतो आणि डॅडीला घेऊन येतो.
होय, बरं झालं आपलं गाडी यायला लागली.
अगं तरी भीती वाटते द्यायची गं, अजून हां वय बसत नाही ना, म्हणून त्याला असं बाहेर कुठं देत नाही.
नाही, असं बरं झालं, काय नव्हतं कसं आहे.
इथल्या इथं आपलं गावातल्या गावात खाली, ती पण सारखी देत नाही आम्ही, सारखी नाही देत, कधीतरी एखाद्या दिवशी लईच धाडशी होते, पण कधीतरी लई एखाद्या दिवशी.
गावातल्या गावात चालतंय आणि धाडशी होते ते आणि नाही धाडशी पण होते ते जरा शिकले. आता आमच्या तुझं पोरगा चार चाकी गाडी चालवत होती बस.
होय, चला येऊ का मग?
हं.
ज्यांना ज्यांना सांगायचं होतं त्यांना सगळ्यांना घरी जाऊन आमंत्रण दिलं उद्यासाठीचं. तर आता घरी निघाले मी. बरोबर यायला घरी
हा बरोबर घरी यायला आठ वाजले. गेल्यानंतर तरी जास्त वेळ कुठं थांबली नाही, पण एवढं आग्रह करून सगळे थांबा थांबा म्हणत होते. थोडा थोडा वेळ प्रत्येकाच्या घरी थांबायचं म्हटलं तर. तर चला आता हे पण आलेले आहेत, यांच्यासाठी चहा बनवायला लागले, चहा बनवते. आणि आता दिवाबत्तीला वेळ झाला आहे, आता दिवाबत्ती पटकन करून घेते, नंतर स्वयंपाकाची तयारी सगळं एकदम पटपट आवरावं लागणार आहे. आणि उद्याची पण तयारी करायची, थोडीफार आजच म्हटलं तयारी करून ठेवावी, लसूण वगैरे सोलून. तर चहा उकळतोय तोपर्यंत थांबले. तरी दोघी तिघींच्या घरचं शूटिंग नाही घेतलं, अंधार पण खूप पडला होता आणि ऐश्वर्या यांना आणायला गेला होता, त्यामुळे तिथलं शूटिंग घ्यायचं राहिलं. तर ठीक आहे, उद्या ब्लॉगमध्ये पाहिलंच तुम्ही की कोण कोण येणार आहे, कोणाकोणाला बोलवलं आहे सवासणीसाठी. तर उद्याचा पण ब्लॉग न चुकता नक्की पहा. तर ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते, लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.